हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या सण डॉल्बीमुक्त होण्यासाठी मिरज सुधार समिती आणि खादीम जमातीने कौतुकास्पद पुढाकार घेतल्याने यंदाचा मोहरम शंभर टक्के डॉल्बीमुक्त झाला प्रबोधनातून चांगले उपक्रम राबवले जाऊ शकतात याचे उत्तम उदाहरण म्हणजे मिरजेचा डॉल्बीमुक्त मोहरम आहे असे प्रतिपादन पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्ला यांनी केले गेल्या काही वर्षात सण उत्सव मिरवणुकांमध्ये डॉल्बीचा दंदनाट करण्याचे फॅड वाढत आहे कर्कश आवाजातील डॉल्बीमुळे वृद्ध मुले, मुले महिलांसह आता तरुण वर्गालाही डॉल्बीचा आवाज नकोसा झाला आहे डॉल्बीच्या आवाजावर आवा निर्बंध असताना नियम धाब्यावर बसून डॉल्बी वाजवला जातो मिरवणुकीत असणाऱ्या प्रखर रंगबिरंगी विद्युत रोषणाईमुळे लेझरमुळे वृद्ध आणि लहान मुलांच्या डोळ्यावर गंभीरीचा होत आहे छातीत धडकी भरणाऱ्या डॉल्बीचा कर्कश आवाज जीव घेणा ठरत आहे मुस्लिम बांधवांचा दुःखाचा सण मोहरम मध्ये सुद्धा डॉल्बीचा शिरकाव झाल्याने समाजातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात होत्या म्हणून यंदाचा मोहरम डॉल्बीमुक्त होण्यासाठी मिरज सुधार समिती आणि खादीम जमातीने पुढाकार घेत मंडळांचे प्रबोधन केले तसेच पोलीस प्रशासनाने डॉल्बीबाबत कडक भूमिका स्वीकारल्याने यंदाचा मोहरम डॉल्वेमुक्त संपन्न झाला सप्टेंबर महिन्यात गणेशोत्सव सण येणार आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव सण मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे मात्र हा सण डॉल्वेमुक्त होणार का मग यांचे आव्हान पोलिसांसमोर असणार आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव सणासाठी राजकीय दबाव मोठा असणार आहे मात्र नागरिकांनी आणि गणेशोत्सव मंडळांनी ही पुढाकार घेऊन हा सण डॉल्बेमुक्त केल्यास ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी मोठी मदत होणार आहे यावेळी मिरज सुधार समितीच्या वतीने पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला यावेळी खादीम जमातीचे असगर शरीक असमत निहाल शरीकम मसलत मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निफाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष नरेश सातपुते राकेश तामगावे शाहिद पीरजादे राजेंद्र झेंडे श्रीकांत महाजन संतोष जेडगे अभिजित दाणेकर सौगीतांजली पाटील सुसुनिता कोकाटे सलीम खतीब वसीम सय्यद रवींद्र बनसोडे गुरुराज परदेशी आदी उपस्थित होते मोहरम सन दोन हजार चोवीस हा मुक्त करण्याचा निर्णय दरगा खादीम जमातने आवाहन केल्यानंतर त्याला प्रतिसाद म्हणून मिरज शहर सुधार समितीने जो पाठिंबा देऊन लोकांमध्ये दे प्रबोधन केलं आणि सर्व या ठिकाणी मोहर मंडळाची लोकं असतील किंवा पोलीस प्रशासन असेल से, महानगरपालिका प्रशासन असेल आणि मिरजेतील विविध संघटना सामाजिक कार्यकर्त्यांनी एक एकत्रित येऊन या ठिकाणी जो दरगा खादिम जमाची मुक्तीचा जो निर्णय होता त्याला पाठिंबा देऊन ही बा काम यशस्वी करायचं आणि डॉल्बीमुक्तच मोहरम साजरा करायचं याच्यासाठी प्रयत्न केलं त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी दरगाह खादिम जमातर्फे सर्वप्रथम आभार मानतो या ठिकाणी या कामाला मिरज शहर पोलीस स्टेशनचे पी आय असतील डी वाय सी गिडासाहेब असतील वाहतूक साहेब शाखेचे गिड्डे साहेब असतील सर्वच या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारीसुद्धा एक चांगली भूमिका या ठिकाणी पार पाडली आणि मुक्तीसाठी प्रयत्न केलं मदत केली म्हणून आज मिरज शहर सुधार समितीतर्फे या सर्व अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान्य चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलेला आहे भविष्यकाळामध्ये अशा सर्व सामाजिक संघटना असेल मिरज सुधार समिती असेल आणि पोलीस प्रशासन एकत्रित येऊन जो काही समाजासाठी चांगले निर्णय असतील घेतील यशस्वी होण्यासाठी सर्व जे एकत्रित काम करतील अशी अपेक्षा करतो पुन्हा एकदा दर्गाखातीन जमात तर्फे मिरज सुधार समितीचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो असं सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावं आणि जे धार्मिक कार्यक्रम आहेत इथून पुढं धार्मिक पद्धतीने साजरा होतील अशी मी या ठिकाणी गवाई देतो